आपल्या सप्ताहाकरता ज्यांचे आशीर्वाद आहेत ते फार मोठे दैदिप्यमान संत आहेत किंवा साधू आहेत. साधूची लक्षणं त्या सगळ्या वैराग्यवान महात्म्यांच्या ठिकाणी आहेत, जी की ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये मांडली. अशी थोर मोठी संत मंडळी या आपल्या सप्ताहाकरता भेट देऊन गेले किंवा आशीर्वाद आपल्या सप्ताहाकरता दिले. आणि जी परंपरा आपल्या ठिकाणी लागू होते श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांची, ही थोर परंपरा आहे. आणि त्या परंपरेमध्ये आपलं गाव आहे महाराज, देवगड भक्त परिवारातील आपलं हे गाव आहे. आणि या गावामध्ये श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्याच कृपा आशीर्वादानं चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांची कृपा आहे. आपल्या सगळ्यांचा आराध्य दैवत वंदनीय पूजनीय गुरुवर्य श्री गुरु देवगडचे बाबा, बाबाजींचे ही कृपा आशीर्वाद आपल्या सप्ताह करता आहेत. आत्ताच काल श्री गुरु बाबा या ठिकाणी येऊन गेले. फार मोठा उपदेश बाबांनी या ठिकाणी केला. नवे नवे तुमच्या आमच्या कल्याणाचा मार्ग सद्गुरू बाबांनी काल सांगितला. बोलत असताना बाबांनी एक गोड वाक्य वापरलं, संतांचं वचन या ठिकाणी बाबांनी सांगितलं. बाबा म्हणतात, संत एकांती वैसले, सर्वही सिद्धांत शोधिले, ज्ञानदृष्टी अवलोकिले, सारांश काढिले निवडूनी. बाबांनी सांगितलं, साधू संत त्यांची मांदियाळी एकत्र बसली आणि त्यांनी एक विचार केला किंवा एक तर्क लावला किंवा काही चिंतन केलं आणि त्या चिंतनाच्या माध्यमातून त्यांनी श्री हरीचं नाव बाजूला काढलं. नवे नवे त्या परमात्मा चिंतनाचा मार्ग तुमच्या आमच्या कल्याणाकरता बाबांनी सांगितला. विठ्ठल.